आज आपण झटपट कुकरमध्ये होणारी पावभाजी बघणार आहोत. त्यासाठी मी इथे 3 बटाटे साल काढून कट करून घेतले आहेत. 1 वाटी फ्लावर, अर्धी वाटी बीट चौकोनी आकारात कट केलेला, अर्धी वाटी शिमला मिरची चौकोनी आकारात कट केलेली, फ्रोझन मटार पाव वाटी, बारीक चिरलेला 1 वाटी टोमॅटो, बारीक चिरलेला कांदा 1 वाटी, 2 चमचे बटर, अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, 1 चमचा मिरची पावडर, पावभाजी मसाला 2 चमचे, आलं लसूण पेस्ट 1 चमचा. सगळ्यात पहिला गॅसवर कुकर ठेवून गॅस चालू करायचा आणि त्यामध्ये तेलाच्या पळीने 1 पळी तेल, 2 चमचे बटर घालायचं. बटर पूर्ण विरघळल्यानंतर किंवा तेल तापल्यानंतर यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा. कांदा हलकासा मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा. कांदा खूप लाल होईपर्यंत परतायचा नाही. नंतर त्यामध्ये 1 चमचा आलं लसूण पेस्ट घालायची. आलं लसूण पेस्टसुद्धा त्यातील कच्चापणा जाईपर्यंत परतून घ्यायची.
व्हिडिओला लाईक केल्यानंतर कमेंट बॉक्समध्ये हाईपचे ऑप्शन येते, तरी हाईपचे बटन प्रेस करून माझ्या व्हिडिओला सपोर्ट करा.
नंतर यामध्ये बारीक कट केलेला टोमॅटो घालायचा. टोमॅटो चांगला मऊ होईपर्यंत तेलात परतून घ्यायचा. टोमॅटो मऊ झाल्यानंतर यामध्ये सर्व भाज्या घालायच्या. बटाटा घालायचा, फ्लावर घालायचा, शिमला मिरची घालायची, बीट घालायचं. आणि पाव वाटी वाटाणा घालून सर्व भाज्या 1 मिनिटभर परतून घ्यायच्या.
माझ्या नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर न विसरता सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉन दाबायला पण विसरू नका.
नंतर यामध्ये मसाले घालायचे. पाव चमचा हळद, 1 चमचा मिरची पावडर, याच्यामुळं भाजीला तिखटपणा येतो. अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, याच्यामुळं भाजी कुकरमध्ये करूनसुद्धा भाजीला रंग छान येतो. 2 चमचे पावभाजी मसाला. हे सर्व मसाले घातल्यानंतर अगदी थोडं मिक्स होईपर्यंत परतून घ्यायचं. जास्त वेळ परतायचं नाही.
आता यामध्ये पाणी घालायचं आहे. पाणी घालताना भाजी पूर्ण बुडेल इतकंच पाणी घालायचं आहे, कारण कुकरमध्ये भाजी करताना आपल्याला पाण्याचा अंदाज येत नाही, म्हणून भाजी बुडेल इतकंच पाणी घालायचं, म्हणजे भाजी अगदी व्यवस्थित होते. चवीनुसार मीठ घालायचं, सर्व मिक्स करून घ्यायचं आणि कुकरला झाकण लावून कुकरच्या 3 शिट्ट्या करून घ्यायच्या. कुकर थंड झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता सर्व भाज्या छान शिजल्या आहेत. आता याला स्मॅशरने चांगलं स्मॅश करायचं. समजा जर स्मॅश होत नसेल तर यातील वरचं पाणी थोडं काढून घ्यायचं आणि स्मॅश करून घ्यायचं. स्मॅश करून झाल्यानंतर काढलेलं पाणी घालायचं. शक्यतो मला तर पाणी काढायची गरज वाटली नाही, पण जर स्मॅश होत नसेल तर तुम्ही तसं करू शकता. सर्व भाजी छान एकजीव झाली आहे आणि भाजीला रंगही छान आला आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि गॅस बंद करायचा. आता गॅसवर तवा ठेवून पावाला भरपूर बटर लावून चांगलं भाजून घ्यायचं. तयार झाली आहे मस्त टेस्टी अगदी हॉटेलसारखी झटपट होणारी पावभाजी. पावभाजी सर्व केल्यानंतर त्यामध्ये बटर घालायचं. तरी तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने पावभाजी कुकरमध्ये बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल.
व्हिडिओ बघून झाल्यानंतर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि न विसरता कमेंट करा. माझा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितल्याबद्दल आभारी आहे.